ठाणे लोकसभेत महाविकास आघाडीचा प्रचाराचा धडाका, महायुतीचा उमेदवार मात्र ठरेना. ठाणे लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू असून अद्याप महायुतीचा उमेदवार देखील घोषित झालेला नाही. राजन विचारे यांनी वाशी येथे मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांच्या भेटीगाठी घेत त्यांच्याशी संवाद साधला. नागरिकांसोबत यावेळी बॅडमिंटन, टेनिस खेळण्याचा आनंद लुटला. आम्हाला ही लढाई लढायची असून महायुतीचा उमेदवार लवकर निश्चित व्हावा यासाठी शुभेच्छा असल्याची प्रतिक्रिया राजन विचारे यांनी व्यक्त केली.
मला वाटतं मी पहिल्यांदाच तिथल्या अ, महायुतीच्या उमेदवारांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता बघू कधी येत आहेत. शेवटी आम्ही लढण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत आणि लवकरात अपेक्षित आहे की उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर करावा.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.